तर जय महाराष्ट्र पब्लिक आणि स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एक व्हिडिओमध्ये भावांनो. आणि खरं सांगायचं म्हणजे माझं नाव आहे रघु शिंदे आणि आपण पाहतात रघु शिंदे यूट्यूब चॅनल. आणि यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो सर्वांचं एकदा मनपूर्वक स्वागत आहे भावांनो. ठीक आहे, तर विषय मित्रांनो तुम्हाला सांगायचं म्हणजे असं आहे की आपण एक मित्रांनो शियारा कंपनीचा आता आपण पंप काय करणार आहे, इन्स्टॉल करण्यासाठी निघत आहे मित्रांनो. तर याच्यासाठी आपण काय केलेले, मस्त आपल्या बैलाचे काय केले, चारा पाणी वगैरे केलेले आहे. आणि <laughs> ठीक आहे, तर राहिला विषय असा की मित्रांनो एक शियारा कंपनीचं सोलर आहे ते की 5 HPचं सिस्टम आहे आणि ते बिन महावितरण B1 म्हणजे पेड पेंडिंगचा आहे. ठीक आहे, तर त्याचा रिझल्ट असा आहे, पाणी कसं मारते कसं नाही या गोष्टी तुम्हाला मी दाखवणार आहे मित्रांनो. आणि तात्काळ म्हणजे तुम्हाला जर मित्रांनो सोलार पंपाबद्दल कोणती जरी अडचण असली भावनो आपल्यापर्यंत नक्की कळवा, कारण आपण रघु शिंदे म्हणल्यानंतर मित्रांनो विशेष क्लोज असते मित्रांनो. हां, <laughs> तुम्हाला पण माहिती आहे आपला रिझल्ट एकदम टकाटक आणि एकदम बेकायदेशीर आणि कायदेशीर असा रिझल्ट असतो भावनो. कारण की आता बऱ्याच शेतकऱ्यांना काय अडचणी असतात की कंपनीला मटेरियल देत नाही किंवा आता एक तुम्हाला सांगायचं म्हणजे तुम्ही पण जे शेतकरी मित्रांनो त्यांनी पण काय करायचं, ते कंपनी सिलेक्शन केल्याच्यानंतर 3-4 महिने थांबायचं असते. त्याच्यानंतर आपण काय आहे, आपण त्याच्यानंतर आपण कंप्लेंट करणं या गोष्टी करणं करायच्या असतात भावना. ठीक आहे, याच्या अगोदर कोणत्याही शेतकऱ्यांनी 3-4 महिन्याच्या आत काहीही करू नये, कारण कंपनी निवडल्यानंतर लगेच मटेरियल पाहिजे आपल्याला 15 दिवसात, असं होत नसते, कारण की त्यांना पण बऱ्याच शेतकऱ्यांचा विचार करावा लागतो. ठीक आहे, राहिला विषय आता तुमचा की जसं की लाईनमॅन सर्वे होत नसेल त्या तसंच की तुम्हाला लाईनमॅन सर्वे लाईनमॅनला खेबाळत असतील, त्याच्यानंतर तुम्हाला सर्व्हिस कंपनी देत नसेल बरोबर, त्याबद्दल आपल्याला नेमकं काय करायचं आहे. ठीक आहे, या गोष्टी आपण तुम्हाला काय करणार मित्रांनो व्हिडिओच्या माध्यमातून सगळ्या गोष्टी आपण काय करणार हे करणार होतो. त्याच्यासाठी मित्रांनो आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे 9356451916. या नंबरवरती आपण आपल्याला कॉल करून बिनधास्त आपल्यासंग संपर्क साधू शकता भावनो. ठीक आहे, तर मित्रांनो चला मी तुम्हाला शियारा कंपनीचं थोडक्यात इन्स्टॉलेशन कसलं केलं, पाणी कसं मारतं आहे, शियारा कंपनीचा टोल फ्री नंबर काय आहे हे आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिसेलच भावनो. ठीक आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ काय करा कंटिन्यू बघा. आणि खरंच तुम्ही चॅनलवर नवीन असाल भावनो तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की काय, कारण की आपण प्रत्येक कंपनीचे व्हिडिओ घेऊन येणार आहोत. स्ट्रक्चर कसं आहे, पाणी कसं मारतं आहे, मोबाईल चालू आहे का नाही आणि किती दिवसात पंप येतो, ह्या गोष्टी आपल्या हिंगोलीसाठी फेमस हिंगोलीच्या शेतकऱ्यांना कायदेशीरपणे मी तुम्हाला सांगणार आहे भावनो. ठीक आहे, तर व्हिडिओ आपण आता चालू करू. तर मित्रांनो पाहू शकता की हे शियारा कंपनीचं सोलर आहे भावांनो आणि याचं पाणी पण आपण पाहू शकता की कसं आहे कसं नाही. तर ठीक आहे, तर याला मित्रांनो हे 5 HPचं DC pump आहे आणि हा आपण ACमध्ये पण करू शकतो. याला की आपण एक कन्व्हर्टर आणून मोबाईल ऑपरेटिंगसाठी काय करू शकतो आपण, म्हणजे लाईनवरती आपण पंप चालू शकतो. त्याच्यासाठी मित्रांनो आपल्याला एक कंट्रोल घ्यावं लागतं आहे. मी तुम्हाला आपला कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे सुरुवातीला, त्याच्यावर आपण कॉल करून हा DC pump म्हणजे आपली जर संध्याकाळची जर लाईन असली भावांनो तर लाईनवरती कसा चालवायचा याबद्दल मी तुम्हाला एक कॉन्टॅक्ट जर केला तर मी तुम्हाला सांगू शकतो भावांनो, ठीक आहे. तर या शेतकऱ्याची मस्त हळद आहे, मस्त पाणी मारते, मस्त सोलर बसवले. शेतकरी अत्यंत खुश आहे भावांनो, कारण की सोलार पंपाचा असा रिझल्टच असा आहे. बघू शकता, वरून 5 पॅनल येतं, खालून 4 पॅनल येतं, ठीक आहे. एवढंच मी तुम्हाला सांगतो की याची नेमकं कंप्लीट झाल्यानंतर नेमकं काय करायचं भावांनो, ठीक आहे. आणि खरं सांगायचं म्हणजे हा पंप अतिशय चांगल्या प्रकारचा आणि हे त्यांचं कंट्रोलर बॉक्स आहे मित्रांनो, कंट्रोल बॉक्स आहे. हे 5 HPचं कंट्रोल बॉक्स आहे. हे पण अतिशय उत्कृष्ट मोबाईल ऑपरेटिंग सेवा आहे भावांनो. बऱ्याच गोष्टी चांगल्या प्रकारच्या आहेत मित्रांनो. बघू शकता फिटिंग वगैरे कसं काय केलेली आहे, एकदम जबरदस्त केलेली आहे भावांनो, ठीक आहे. तर मित्रांनो, ठीक आहे, विहीर पहा, मस्त पोहायच्या लागी विहीर आहे, बिंदास पाहू शकता, पाणी पाहू शकता. तर नमस्कार भावांनो, कसा वाटला आपला व्हिडिओ, कसा नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि खरंच तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका भावांनो, ठीक आहे. तर मित्रांनो, सियारा कंपनीचं पाण्याला चॅलेंज नाही भावांनो, फक्त एवढं आहे त्याची सर्व्हिस थोडीशी बेकार आहे. बेकार मीन्स आता अद्याप त्यांनी काय केले सर्व म्हणजे रूल्स, म्हणजे की सर्व्हिस देण्याचा ते बरोबर पुरेपूर प्रयत्न करत आहेत भावांनो. असं पण आपण म्हणू शकत नाही की सियारा कंपनी सर्व्हिस देत नाही मित्रांनो. अद्याप सियारा कंपनी सर्व्हिस देत आहे आणि मटेरियल घरपोच आणून देणे हे पण कंपनी एक अतिशय चांगल्या प्रकारचं काम आहे. आणि कंपनी एकदम टकाटक आहे भावांनो. असं नाही की कंपनी एकदम, आता मी बघतोच की आम्हाला कंपनीचा माल येते, आम्ही बघतोच की कंपनी कशी माल देते, कसं पुरवठा करते, सगळ्या गोष्टी बघतो आम्ही मित्रांनो. सगळ्यात क्वालिटी आहे मित्रांनो, माल वगैरे सगळं व्यवस्थितपणे आपल्याला देते भावांनो, ठीक आहे. एक तो नुसतो आपल्याला कमी सोडत नाही, जसं की मोटर कमी सोडत नाही, पाईप कमी सोडत नाही, प्रत्येक गोष्ट एकदम क्लिअरली देऊन टाकते, ठीक आहे. तर मित्रांनो <laughs> सबस्क्राईब करा, ठीक आहे. तर भेटू मित्रांनो पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मित्रांनो जय हिंद, जय महाराष्ट्र भावांनो, लव you.